नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे, जी तुम्हाला अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, राम शाळेत जातो या वाक्यातील शाळेत हा कोणत्या विभक्तीचा प्रयोग आहे? ऑप्शन आहे ए द्वितीया, बी सप्तमी, सी पंचमी, डी षष्ठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सप्तमी. शाळेत या शब्दात त आहे आणि तो सप्तमी विभक्तीचा प्रत्यय आहे, त्यामुळे शाळेत हा सप्तमी विभक्तीचा प्रयोग आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, पुस्तक हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? ऑप्शन आहे ए पुल्लिंग, बी स्त्रीलिंग, सी नपुसकलिंग, डी सर्वनाम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नपुसकलिंग, कारण पुस्तक हा निर्जीव पदार्थ दाखवतो, त्यामुळे पुस्तक हा शब्द नपुसकलिंग आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, तो धावत आला या वाक्यातील धावत कोणत्या प्रकारचा शब्द आहे? ऑप्शन आहे ए अव्यय, बी कृदंत, सी विशेषण, डी नाम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कृदंत. तो धावत आला या वाक्यातील धावत हा कृदंत या प्रकारचा शब्द आहे, कारण धावत हा शब्द धावणे या धातूपासून तयार झालेला आहे, त्यामुळे तो कृदंत आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, आई वडील या शब्दात कोणता संधी आहे? ऑप्शन आहे ए दीर्घसंधी, बी स्वरसंधी, सी यणसंधी, डी व्यंजनसंधी. उत्तर आहे ऑप्शन बी स्वरसंधी, कारण आई प्लस वडील बरोबर आई वडील. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, गेल्यावर या शब्दाचा प्रकार कोणता आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी कृदंत, सी अव्यय, डी क्रियापद.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अव्यय, कारण गेल्यावर या शब्दाला लिंग वचन लागत नाही, त्यामुळे या शब्दाचा प्रकार अव्यय आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. सोनं पिवळं आहे या वाक्यात सोनं हा कोणता शब्दप्रकार आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी विशेषण, सी सर्वनाम, डी क्रियापद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नाम. सोनं पिवळं आहे या वाक्यात सोनं हा शब्द प्रकार नाम आहे, कारण सोनं हा पदार्थ दर्शवणारा शब्द असल्यामुळे तो नाम आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. तिने फुलं तोडली या वाक्यात फुलं कोणत्या विभक्तीत आहे? ऑप्शन आहे ए प्रथमा, बी द्वितीया, सी षष्ठी, डी सप्तमी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी द्वितीया, कारण फुलं हे कर्म असून कर्म द्वितीया विभक्तीत येते, त्यामुळे फुलं हा द्वितीया विभक्तीचा प्रकार आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. आकाश निळे आहे या वाक्यात निळे हा कोणता शब्द प्रकार आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी विशेषण, सी सर्वनाम, डी अव्यय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विशेषण. निळे हा विशेषण शब्द प्रकार आहे, कारण निळे हे आकाशाचे वर्णन करणारा शब्द आहे, त्यामुळे तो विशेषण प्रकार आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक नऊ. फुलावर मधमाशी बसली या वाक्यात मधमाशी कोणत्या लिंगाची आहे? ऑप्शन आहे ए पुल्लिंग, बी नपुसकलिंग, सी स्त्रीलिंग, डी सर्वनाम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्त्रीलिंग. मधमाशी ही स्त्रीलिंगी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. किती सुंदर गाणं आहे या वाक्यातील किती हा कोणता शब्द प्रकार आहे? ऑप्शन आहे ए विशेषण, बी क्रियाविशेषण, सी सर्वनाम, डी नाम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सर्वनाम. किती हा संख्या दर्शवणारा प्रश्नार्थक सर्वनाम आहे, त्यामुळे किती हा सर्वनाम आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा.
सूर्य उगवतो या वाक्यातील क्रियापद कोणते? ऑप्शन आहे ए सूर्य, बी उगवतो, सी वाक्य, डी तो. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उगवतो. एखादी क्रिया दाखवणारा शब्द म्हणजे क्रियापद आणि येथे उगवतो ही क्रिया आहे, त्यामुळे उगवतो हे एक क्रियापद आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. अति अधिक उत्साह बरोबर ब्लँक. ऑप्शन आहे ए अतिउत्साह, बी अतिउत्साह, सी अतिउत्साह, डी उत्साह अति. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अतिउत्साह. अति अधिक उत्साह बरोबर अतिउत्साह. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. तो अभ्यास करतो या वाक्यातील कर्ता कोण? ऑप्शन आहे ए तो, बी अभ्यास, सी करतो, डी वाक्य. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तो. कारण वाक्यात कृती करणारा शब्द म्हणजेच कर्ता आणि या वाक्यात तो हा कर्ता आहे, त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. मोठा या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय होईल? ऑप्शन आहे ए मोठी, बी मोठे, सी मोठ्या, डी मोठं. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मोठी. मोठा या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे मोठी, कारण विशेषणाचा लिंगानुसार बदल होतो. मोठा हे पुल्लिंग आहे तर मोठी हे स्त्रीलिंग आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. मी शाळेत जातो या वाक्यात शाळेत हा कोणता अव्यय दाखवतो? ऑप्शन आहे ए कर्म, बी क्रियापद, सी अधिकरण, डी कर्ता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अधिकरण. कोठे जातो या शब्दाचे उत्तर शाळेत असल्यामुळे येथे अधिकरण कारक अव्यय आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.